सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
फ्लॅटचे कुलूप तोडून परस्पर भाडेकरू ठेवत एका दाम्पत्यानं फ्लॅटचा ताबा घेतला. तसेच संशयितांनी हा ताबा सोडण्याच्या मोबदल्यात मूळ घरमालकाकडे पाच लाख रुपयांची खंडणी मागितल्याची घटना घडली. या प्रकरणी अडगाव पोलीस ठाण्यात दोन पुरुषांसह तीन महिलांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. फिर्यादी नंदलाल अमरचंद गिडिया यांच्या फिर्यादीनुसार संशयित शिवाजी एकनाथ गायके, सविता शिवाजी गायके यांनी जून दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत फ्लॅटचा कब्जा घेतला. नंदलाल यांच्या पत्नीच्या नावे असलेल्या फ्लॅटचे संशयितांनी कुलूप तोडून घरातील दहा हजार रुपयांच्या साहित्याची चोरी केली. तसेच परस्पर भाडेकरी ठेवून स्वतःचा आर्थिक फायदा करून घेतला. याबाबत गिडिया यांनी गायखे यांना जाब विचारला असता त्यांनी मारहाण करत फ्लॅट खाली करण्याच्या मोबदल्यात पाच लाखांची खंडणी मागितल्याचं म्हटलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.